महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा विधानसभा निहाय दौरा. महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी वसमत तालुक्यातील सर्व सर्कलला भेटी देऊन सर्व जनतेच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. ढोल ताशाच्या गजरामध्ये, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये सर्व सर्कलमध्ये नागेश पाटील आष्टीकर यांचे मतदारांनी जंगी स्वागत केले. यामध्ये Asegaon circle, Girgaon circle, Kurunda circle, Kautha circle, Vasmat, Babulgaon, Hayatnagar, Tembhurni, Khandegaon, Vasmat, Wakhari, Aral या सर्व ठिकाणी भेट देऊन जनतेशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. जर मी उमेदवारीचा फॉर्म भरला असेल, सर्व तुम्ही उमेदवार आहात, असे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी आपल्या भाषणातून सांगितले. येणारी निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. ही निवडणूक लोकशाही टिकवण्याची आहे, बेरोजगारांना रोजगार देण्याची आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याची आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्याची आहे. म्हणून आपण सर्वांनी विचार करून मतदान करावे, असे नागेश पाटील आष्टीकर यांनी सांगितले. वसमत तालुक्यातील प्रत्येक सर्कलमध्ये नागेश पाटील आष्टीकर यांना मोठ्या संख्येने मतदारांचा प्रतिसाद. त्यांच्यासोबत माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई, डॉक्टर MR Kyatamwar, Congress पक्षाचे ज्येष्ठ नेते मुनीर पटेल, अब्दुल हफीज, अब्दुल रहमान, रतनमाला शिंदे, मोनिता जाधव, रेणुकाताई पतंगे, कन्हैया बाहेती यांच्यासह शेकडो महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
चांगली प्रतिक्रिया आहे. तुमच्या आघाडीचे सर्व नेते मंडळी एका जागेवर जमा झालेली आहे आणि पूर्ण ताकदीनिशी सर्वच नेते मंडळी कामाला लागलेली आहे. महाविकास आघाडीची सभा एकच आहे, ती म्हणजे 24 तारखेला अखेरची सभा आहे. लास्ट अँड बेस्ट. उद्धव साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब, बाळासाहेब असे सर्व महाविकास आघाडीचे नेते मंडळी एकाच दिवशी एकाच स्टेजला 24 तारखेला हदगाव येथे येणार आहे. नाही, मला नाही वाटत आमची लढाई कोणासोबत आहे म्हणून, कारण काय जनतेचा इतका रोष आहे, जनता कुठं त्यांना रिस्पॉन्स देतच नाही आहे. आपल्यालाही चांगलं माहीत असेल. आणि विरोधकापाशी एक तरी मुद्दा असा आहे का हो की तुम्ही पटवून समजून सांगून तुम्ही काहीतरी त्याला कन्व्हिन्स करशाल, असा कोणता मुद्दा आहे त्यांच्याकडे मला सांगा. हिंदुत्वाचा मुद्दा म्हणून लोकांना चुत्या बनवण्याचा बंद झाला ना, संपलं ना, आता ते कुठं राहिले?
मग दुसरा काय विषय आहे? विकासाचा मुद्दा लोक बघायला लागले, काय विकास आणि काय नाही ते सगळं उघड्या डोळ्याने बघायला. दुसरा काय, मोदीची गॅरंटी. लोकांना मोदीची गॅरंटी म्हणून गॅरंटीचं एखादं काम व्हावं ना. गॅरंटी म्हणलं तर 15 लाख रुपये अजून काही खात्यात आले नाही. शेतकऱ्याचं काय अजून काही त्यांच्या पिकाला काय भाव दुप्पट झाला नाही, खताचे काय भाव कमी झाले नाही, डिझेल पेट्रोलचे काय भाव कमी झाले नाही, गॅसचे काय भाव कमी झाले नाही, 2 कोटी रोजगार काय भेटला नाही. सगळीकडे आंदोलनच आंदोलन चालू होतं, त्यामुळे मोदीची गॅरंटी काय चालणार नाही. मुद्दे आता हो, अनेक मुद्दे आता. हे काय सांगितलं मी तुम्हाला आता जे सांगितलं, यांची जी गॅरंटी दिली होती ती जी दिली नाही तेच आमचे मुद्दे. आता दुसरा अजून काय असणार आहे? अहो, आज संविधानाबद्दल बोला तुम्ही, आज संविधान वाचवण्याचा विषय आहे. आज कुठे विषय तुम्ही बाकी घेऊन बसले? आज देशच संकटात असल्यासारखा परिस्थिती आहे. रोजच्या रोज भारताचा स्तर घसरत आहे, त्याचा रुपया छोटा छोटा होत चालला आहे. भारतावर कर्ज भयान झालेलं आहे. सगळ्या आपल्याकडं बाहेरचे लोक इन्व्हेस्टर्स इथे यायला तयार नाही आहे. महाराष्ट्रातून सगळ्या तुम्ही कंपन्या बाहेर गुजरातला घेऊन जात आहे. सरकारी शाळा तुम्ही विक्रीला काढलेल्या आहेत. अजून काय पाहिजे? अजून काय मुद्दे पाहिजे तुम्हाला? अजून मूलभूत सुविधावर तर घ्या ना कमीत कमी. मला सांगा, तुम्ही महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये एखादं थर्मल पॉवर स्टेशन त्यांनी सुरू केलंय का? आज शेतकऱ्याचा इतका मोठा बिकट प्रश्न आहे. कुठं एखादं कोणी सबस्टेशन तरी वाढवलेत का या 2-3 वर्षामध्ये? डिप्याची निर्मिती तरी आहे का? कोणीतरी या गोष्टीवर सिरियस आहे का किंवा शेतकऱ्याला लाईट भेटणं झाली, 8 घंटे सुद्धा नियमित लाईट भेटणं झाली, कोण सिरियस आहे सांगा ना.
आपल्या प्रतिस्पर्ध्यासह 5 वर्षाखाली जी सहानुभूतीची लाट होती ती आता
जाऊ द्या, ते कुठे घेऊन बसले सहानुभूती विभूती. हे निवडणूक कोणती होय? हे देशाची निवडणूक आहे का ग्रामपंचायतीची निवडणूक आहे का सहानुभूती भेटायला आणि त्याला करायला? तो विषय नाही आहे. मुद्द्यावर आपण बोलूया की विकासावर बोला, नीतिमत्तेवर बोला, तुमच्या जे आज वागायची पद्धत आहे तुमची किंवा तुमचे मनसुबे आहेत त्याच्यावर बोला. आज शेतकरी किंवा सर्वसामान्य माणसाला तुमच्यावर विश्वास राहिलेला नाही आहे. आघाडीचे मंडळी हे नाही मातब्बर मंडळी आहे. ही 2-3 पिढ्या पिढ्या याने बघितलेले. आता यांनी आजपासून सगळं देशाचं संरक्षण असेल किंवा जनहिताचे कामं असतील किंवा पिढ्यानं पिढ्या त्याच्यात त्यांनी टाकलेले आहे आता, त्यामुळे त्यांचा अनुभव दीर्घ आहे आणि त्याच्यामुळे सर्व सर्व मंडळी एका जागी आली, कारण आता नाकाच्या वर पाणी चाललंय. त्यामुळं सर्व आघाडीची मंडळी एका जागी येऊन आज 9 तरुणाई तरी कमीत कमी येणारी ही पिढी, भारत देशाची पिढी जरी बर्बाद होऊ नये यासाठी सगळेजण एका जागी आलेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.